नमस्कार मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज सकाळ सकाळ पहाटेच्या वेळेला सगळ्यांना पहिला शुभ सकाळ. मंडळी, आज म्हटलं आपण सकाळ सकाळ डेली रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करूया. आज आपण वाड्याकडे आता आपलं सकाळ कामाची सुरुवात झाली. आता आपण गाय पाजायला निघालो. ते म्हटलं जाता जाता थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करूया, कारण आपण जास्त व्हिडिओ थोडं कमी बनवत होतो. आतापासून आपण प्रयत्न करतो की आपले व्हिडिओ बनवायचा. आणि इकडं आपले सगळं वाडा आहे पाठीकडं, आणि बघा हे पाठीकडं आपला सर्व हा परिसर आहे इकडचा. खाली तिकडे लाल भात लावलेला आहे, दाखवतो तुम्हाला नंतर. थोडीशी नाचणी आहे, ही आदू यांची आहे. म्हणजे चला, आज मला वाटतं 1 ऑगस्ट आहे आणि 1 तारीख असल्यामुळे थोडासा मी एक छोटासा एक दुःखाची गोष्ट थोडी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा सकाळ सकाळ प्रयत्न केला आहे, कारण नंतर सांगेन तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हे आता आपली सुरुवात झाली सकाळच्या कामाची, कारण सकाळच उठलो आहे, आता आलो वाड्यामध्ये. तर म्हणजे चला तुम्हाला पुढचा रुटीन कसं दाखवतो. आता आपण इकडे वाड्यामध्ये आलो आहे. आता मी एकटाच असल्यामुळे मला सगळेच कामं करायला जमत नाही. अरे बापरे. हे बघा, सकाळ सकाळ आता वाड्यात आलो आहे. सगळे गुरं आपले आहेत. आता हे याच्या अगोदर मी म्हणजे आई वगैरे होती त्यावेळेला आई शेण वगैरे आई काढायची. आता सध्या शेण मला काढायला लागतो आहे, कारण का सकाळची रोजची कामं असतात, ती माझी डेलीचा रुटीन झाला आहे. नंतर मग कामं छोटी छोटी कामं करून दाखवायची. तर बघा आता ही छोटीशी गाय आपण हिला आता ह्या गायला आपल्या आपण एकच टायमाला पाजतो, सकाळचाच पाजतो. संध्याकाळ आपल्या तिला अजून चराय सोडतो म्हणून ती पाजून देत नाही. आता तिला 8-9 महिने झाले, परंतु तरी पण ती दूध देते पुरणपुरता. तर तिच्या खाली तर शेण आहे, तो पहिला शेण जरा साईडला करून घेऊया, नंतर तुम्हाला मी दाखवतो पुढचा. कारण मी एकटा असल्यामुळे तुम्हाला सगळाच काम करून दाखवता येणार नाही. जेवढं दाखवता येईल तेवढं मी म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो एका शेतकऱ्याची रुटीन कशा प्रकारे असते. तर मंडळी हे बघा, आता मी आता इकडे गाय खालचा शेण जमवून टाकतोय, जमवून ठेवतोय, कारण का गाय पाजायला पहिला आपलं शेण काढायला, कारण का ती नंतर मग थोडं चिखल जास्त होते. तर म्हटलं सकाळ सकाळ पहिला थोडा आवाज कमी आहे काढून घेतो, आणि एकटा असल्यामुळे तुम्हाला काय दाखवू शकत नाही, कारण हा हात शेण खोऱ्यानं काढणे, शेतकऱ्याने हाताने शेण काढावा, खोऱ्याने काय कोणी काढू शकतो. हे बघा, हे अशा प्रकारे आपलं सर्व आजचं रुटीन आहे शेतीची.
आता आपण फक्त गायच्या इथलाच काढून ठेवतोय, नंतर मग आपण काढू पुढचा. हा बघा, हा आपला इथं तांबे आणला आहे आणि हे बघा, हे आता आपला आपण वासराला सोडतोय, कारण वासराला पण दूध द्यायला पाहिजे ना. हे बघा, आता त्याच्यानंतर आता आपण दूध काढायला जाऊन बसणार. तर एकटा असून मग दूध दाखवू शकत नाही, कारण का सारखं सारखं मला हे करायला लागणार आहे. तर हे बघा, तर चला आता दूध काढल्यावर दाखवतो तुम्हाला. तर म्हणजे हा बघा, हा आता आपला एवढासा दूध आता काढून झाला आहे. आणि बघा, सकाळी सकाळ सूर्याची किरण आता वाड्यात शिरत आपल्या. आता काय करूया आपण, हा राहिलेला जो शेण आहे तिकडे त्या बैलांच्या त्या साईडला तो काढून घेऊ, कारण एकटा असल्यामुळे तुम्हाला काय दाखवता येणार नाही. परत परत सारखा का तोच विषय बोलतोय मी. तर ठीक आहे, म्हणजे शेण काढून घेतो, नंतर आजचा तुम्हाला आजूबाजूच्या बाहेरचा परिसर दाखवतो कशा प्रकारे आहे तो. तर हा बघा, आता तो पण सगळा शेण वगैरे सगळा पूर्ण काढून झाला. आणि आता चला बाहेरचा परिसर बघूया. म्हणजे हा बघा, आता वाडा एकदम एकदम चकाचक असा करून टाकला. थोडा काळोख आहे वाड्यात, कारण पाऊस उठला आहे. हे बघा, साफसफाई केली, गुरं गेली. हे बघा, हे सर्व असं करून ठेवावं लागतं. आता आपला पाठीमागं सर्व ही झाड आहे, थोडा इकडं गवत आहे. आणि हे बघा, इकडं आपल्या वली आहेत, ही रताळीचा वंडा इकडं आहे, हे काही मखमलची झाडं आहेत, गोंड्याची. ही चवळी साफसफाई करायची आहे. हे इकडं आपल्या वली आहे तिकडे, या ही काकडी आहे, हे सर्व आहेत झाडं. हे बघा, ह्या इकडं अर्ध्या ह्या साईडला इकडं आपल्या दरवर्षाप्रमाणे ओले असतात. तर ह्यातली एखादी तरी वल आहे आपला करायला ठेवायची दरवर्षी. पण ह्या वर्षी मित्रांनो प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? आणि हे बघा, हा आपला इकडं माडी आहे, लाल भात आहे, थोडासाच आहे आपण. तर म्हणजे ह्या वलींबद्दल सांगायचं होतं की आई जास्त करून म्हणजे आई ह्या सगळी कामं करायची, मी तर कधी करतच नव्हतो. क्वचित आपण मी जेव्हा व्हिडिओ बनवायला लागलो तर एका दिवशी मला सांगायचे की तुला व्हिडिओ बनवायचा आहे तर एखाद्या मी वली तुला ठेवतो राखून. तर ह्या वर्षी म्हणजे काय माहिती आहे का, जी आई होती ती 1 एप्रिलला तिचं निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर मग 4 महिने झाले. आज 1 ऑगस्ट आहे, म्हणून म्हटलं चला 4 महिने आपण एखादा व्हिडिओ बनवून सांगूया, कारण आपण काय व्हिडिओ जास्त बनवत नव्हतो. तर बघा, इकडे चवली वगैरे आहेत. थोडं जरा जड अंतकरणाने सांगतो आहे. 4 सॉरी, 1 एप्रिलला झालं. त्यानंतर काय व्हिडिओ आपण क्वचित एका दिवसात छोटा मोठा व्हिडिओ आपला तोडका मोडका बनवून टाकत होतो. कारण ह्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या, ह्या वाड्यापासून शेणबिन काढणं सर्व हे सकाळची ती उठून करायची. मला कधी काय त्रास नव्हता आणि मी फक्त कामावर जायचो. मी तुम्हाला सर्व सांगत होतो की मी फक्त उकरांबा म्हणजे याला म्हणजे आयत्यावर फक्त येत ना असं करायचो, कधीतरी एका दिवशी राहायचो, नाही तर नाही. पण ह्या वर्षी ती नव्हती तर पण ती बोलायची. तर मग माझी बायको, तिकडनं सासू सासरे आले होते. त्यानंतर आधीचे मम्मी पप्पा, नानी आणि आमचे आजीवरचे वडिलांची मावशी, असे सगळ्यांनी मिळून ती वळी तयार केलं. हे रताळीचे वंड्या बघा, मला वाटतं तेरा आई एवढंच करायची, तसंच त्यांनी ह्या वर्षी करून ठेवले. आणि बघा ती आता 4 दिवसापूर्वी साफसफाई त्यांनी सर्व करून ठेवलं. मी नव्हतो आणि थोडं मला जड अंतर दाखवायला पण इच्छा नव्हती की की माझी आई असताना सगळं करत होती. आज तो वजन आमच्या वाढते आला. हे बघा, हे आमच्या अजून फणस पण अजून आहे ते बघा फणसावरती. हे काळ पाडून टाकलेत, फणस नाही बघा. बाकीचे बघ इथून साफसफाई करून झाली. आई अशी काय करायला ठेवत नव्हती, लवकर करून टाकायची असेल तेव्हा. तर म्हणजे अशी काय वाट असतात, छोटेफार दुःख असतात. तर मग आज विचार म्हटलं करा केला, चला आईला हे करून आईची ही आठवण म्हणून सर्व करावं लागेल. तर ते बघा, इकडं आपलं चुरण आहे, इकडे एक चुरण मोठा झाला आता. इकडे एक रताळीचा वंडा आहे, हे आपले जांभळी झाड आहे, हे लिंबी झाड आहे बघा. हे बघा लिंब किती पडलेत बघा, खराब झालेत कारण यायला वेळ भेटत नाही. आणि मी काय बघा भरपूर असे लिंब पडलेत खाली, कमी बार आहे तो. चिकू काय खेळटा चिकू बिकू ठेवत नाही, म्हणजे आला आहे तो पण. तर आणलं ह्या वर्षी हा असा परिसर सगळ्यांनी मिळून साफ केला. म्हणजे हा साफ करायला नानी होती, तो आधूची मम्मी होती, वहिनी आणि मीना. त्या मीनाचं पण अर्थ नाव सांगितलं तुम्हाला, खरं काय ते सांगेल मी कसं काय ते मीना. आणि ती आमची ही केलेली म्हणजे एक माणूस मजुरीचा घेतलेला, मजुरीतून साफसफाई करून ठेवली. काय आई स्वतः करत होती, आम्ही तिला प्रत्येक वेळेला बोलायचो हे असं करून, पण ती ऐकत नव्हती. पण ठीक आहे, त्याच्यावर मी सेपरेट एका दिवशी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेन कशा पद्धतीनं. नाही बघा, हे दारापासली केळ आता काढून आणून इकडे लावले आहे बघा, कारण तिकडे जरा घर गच्च होते बघा रताळीचं म्हणतो. इकडं आदूंची लाल भाताचं हे आहे, तिकडे पाठीमागं आपलं घर आहे. बघा गवत बघा किती झालं आहे. हे बघा, यावर्षी म्हणजे आपण तील केला आहे इकडे बघा. ते आपण व्हिडिओ जास्त दाखवलं नाही, व्यवस्थित घट्ट झालं आहे ते बघा, तिकडं पण आहे.
इथं आदूचा इथं हलवा आहे थोडासा, त्याच्यामध्ये काकडी आहे, सगळं काय आहेत. आणि शेतकरी म्हटल्यानं सगळं करायलाच पाहिजे. हा आदूच आहे, पण आदूचा आणि आपलं म्हणजे जवळजवळ आहे. बघा इकडे ह्या आदूच्या इथं जुन्या वांग्याच्या ढाकऱ्या कसल्या झाल्यात त्या, केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा, गेल्या वर्षी लावलेल्या पावसात त्यावर्षी कसला आहे बघा, वांगा पण झाला आहे. बघा, हा इथे एक वांगा आहे, बाकी म्हणजे नेला असेल त्याने, आहे दुसरा पण आहे, दाखवतो. हे बघा, तिथे एक आहे, हा इथे एक छोटा आहे, तो तिथे एक आहे, तो आतमध्ये एक आहे. आणि काहीला फुलं आले ते बघा, आलू तेरी. हे अशा प्रकारे हे कोकणात सर्व करायला भेटतं. पावसाळ्याचा भाजीपाला असतो. तर चला मंडळी, आपण छोटासा हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, दाखवतो आहे. तर आता आपण निघालो आहे घरी. तर हे बघा, ह्या आपल्या कोंबड्या आहेत. ते तिघी चौघींना सोडले फक्त, कारण का ते बोचतात म्हणे. बघा, इथे एक सोडले, ते तिथे एक सोडले, ते पलीकडे एक आहे, कारण जास्त गच्च आहे ना, इकडे कोला बाऊल येईल कधी घेऊन काय सांगू शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना बंद करून ठेवले. आणि हे बघा, बाकीच्या अर्ध्या आमच्या पिंजऱ्यात आहेत. दोन कोंबडे वरती ठेवलेत, मोठे आहेत ते. हे बघा, हे इकडे आहेत सगळे एकत्र, पण त्यांना सोडत नाही, कारण का कोला बाऊल काहीतरी येऊन घेऊन जातात ना, म्हणून बंद केलेत. आणि ही इथे एक अंड्यावर बसवले. म्हणजे चला थोडा इथे थांबतो. जातेवेळी आमच्या जुन्या रत्नांचं एक तुम्हाला करमणूक दाखवतो थोडीशी, आणि व्हिडिओला सर्व एंड करतो. हे इथं सोडायला येऊन बसलं, इथं इथं गाडीवर बसतंय. जाऊ मी. ए ई.